आपली दैनंदिन कामं सोपी करण्यासाठी घेऊन आलोय काही इंटरेस्टिंग टिप्स.
घरातली कामं सोपी करण्यासाठी आपण काही टिप्स पाहूयात, ज्याने तुमची कामं अगदी झटपट होण्यास मदत होईल. फिल्टर कॉफी केल्यानंतर त्याचं जे मिश्रण शिल्लक राहतं ते आपण शक्यतो टाकून देतो, पण या मिश्रणाने आपण घरातल्या बाथरूममधली फरशी स्वच्छ करू शकतो. आपल्याला काही भाजलं किंवा चटका लागला तर त्या ठिकाणी केळं कुस्करून लावावं. असं केल्याने भाजलेल्या ठिकाणी फोड येत नाही. बुटांची चमक जर गेली असेल आणि ते चकचकीत होत नसतील तर बुटांना पेट्रोल लावून पुसा. बूट स्वच्छ होऊन चकाकतील. नवीन कपड्यांवर किंवा भांड्यांवर किमतीचं किंवा नावाचं लेबल असतं. कितीही काढण्याचा प्रयत्न केला तरी ते निघत नाही. अशा वेळेला ते काढण्यासाठी पांढरं स्पिरिट लावून ते स्वच्छ करावं. सध्या उन्हाळ्यात आपल्या घरी मुंग्या येण्याचं प्रमाण वाढतं. ते कमी करण्यासाठी जिथून मुंग्या जास्त प्रमाणात निघतात त्या ठिकाणी हळद आणि बोरिक पावडर टाकावी. मुंग्या नक्की कमी होतील. तुमचे कपडे जर खूप मळाले असतील तर उकळलेल्या बटाट्याच्या पाण्याने हे कपडे धुतल्यास कपडे एकदम स्वच्छ होतील. डासांचा त्रास होत असेल तर तव्यामध्ये कॉफी पावडर टाकावी. ही पावडर थोडी भाजून घ्यावी आणि या पावडरचा धूर डास असणाऱ्या खोलीत करावा. सिल्कच्या साड्या डिटर्जंटमध्ये धुणं आपण टाळतो, पण या साड्या धुण्यासाठी तुम्ही शॅम्पूचा वापरही करू शकता. तुमचे केस जर कोरडे आणि डल झाले असतील तर व्हिनेगर थोड्या पाण्यामध्ये टाकून ते केसांना नीट चोळा. थोड्या वेळाने केस धुवून टाका. केसांना छान चमक येईल. या सगळ्या टिप्स तुम्ही घरी करून पहा. यामुळे तुमचं काम झटपट होण्यास नक्कीच मदत होईल. Bureau report, ABP Majha.